आणि आपण थोड्या काही कालांतरानं फ्रिक्वेंटली बैठक आपण या संदर्भात घेणार आहोत. मग त्याच्यामध्ये सुद्धा काही वेगवेगळे असोसिएशन्स आहेत, जसं की चिक्की वगैरे व्यापारी त्यांचे वेगळे आहे किंवा ग्रोसरीवाले त्यांचे असेल, कदाचित तुमचे मेडिकल शॉपवाले त्यांचे वेगळे असोसिएशन असणार आहे. तर असं असोसिएशन वाईज सुद्धा एक वेगळ्या बैठका घ्यायचा असं सुद्धा आमचा एक मानस आहे. तर याच्यामध्ये अपेक्षित काय आहे, तर शासनाचा एक असा हे आहे, जो आता शंभर दिवसांचा सुद्धा आपल्या सर्वांना कल्पना आहे की आपले ऑनरेबल सी एम सर यांनी एक शंभर दिवसांचा कार्यक्रम जो आहे तर तो पूर्ण स्टेटसाठी अनाऊन्स केलेला आहे. आणि त्याच्यामध्ये शासनाचे जेवढे वेगवेगळे विभाग आहेत तर त्या सर्व विभागांनी त्यांच्या त्यांच्या विभागांशी संबंधित ज्युरिडिक्शनमध्ये जे वेगवेगळे घटक आहेत तर त्या घटकांमध्ये जे व्यावसायिक असतील, व्यापारी असतील, तर त्यांची बैठक घेऊन त्यांच्या समस्या काय आहेत तर हे जाणून घ्यावं. दुसरी गोष्ट, त्या समस्या सोडवण्यासाठी गव्हर्नमेंटला आपल्याला कशा पद्धतीनं फॅसिलिटेट करता येईल, आपल्याला कशा पद्धतीनं समन्वय करता येईल, तर या गोष्टी सुद्धा जाणून घेऊन त्या पद्धतीनं काम करणं विभागांना अपेक्षित आहे. असं त्यांच्या शंभर दिवसाच्या प्रोग्राम मधला एक घटक त्याच्याशी सुद्धा संबंधित आहे. त्यामुळे सुद्धा हा एक आपला जो आहे तर मीटिंगचा जो प्रयोजनाचा भाग आहे तर तो त्या अनुषंगानं आहे. तर आपल्या शहरामध्ये वेगवेगळे म्हणून आपल्याला म्हटलं की आता हॉटेल असोसिएशन आहे, आम्ही त्यांची एक वेगळ्यानं हे करणार, कारण प्रत्येकाच्या व्यवसायाचं स्वरूप वेगळं आहे आणि त्यांच्या समस्यांचं स्वरूप सुद्धा वेगळं आहे. त्यामुळे त्यांच्या त्यांच्या समस्या आणि त्याच्यामध्ये मग मशिनरी म्हणजे गव्हर्नमेंट मशिनरी म्हणून आम्ही कशा पद्धतीनं फॅसिलिटेट करू किंवा आमच्याकडून तुम्हाला काय अपेक्षित आहे, काय पद्धतीचं सहकार्य केलं तर तुमची एखादी समस्या सुटू शकते ॲज अ व्यवसाय म्हणून, सेम प्रकारचा व्यवसाय किंवा एक हे करू. तर या या गोष्टीसाठी म्हणून आपण आजची जी बैठक जी आहे तर ती आपण बोलावलेली आहे खास करून. त्यामुळे मी आता आलेल्या प्रथमतः सर्व म्हणजे व्यापारी शॉर्ट टर्म आणि लॉंग टर्म अशा पद्धतीचं सुद्धा एक कॅटेगरायझेशन आपण करू, ज्या कमीत कमी कालावधीमध्ये आपल्याला अडचणी सोडवता येऊ शकतील त्या आपण पहिल्यांदा ऍड्रेस करू. ज्या लॉंग टर्म मध्ये पॉलिसीशी रिलेटेड असतील समजा, तर त्याचा त्यासाठी आपण थोडंसं लॉंग टर्म मध्ये विचार करून एक पॉलिसीमध्ये किंवा याच्यामध्ये काही चेंजेस करता येऊन आपल्याला काय मदत करता येईल तर त्या पद्धतीने आपण धोरण ठेवू. तर मी आता आपणा सर्वांना विनंती करतो की व्यापारी संघटनेचे जे पण प्रतिनिधी आहेत तर त्यांनी त्यांच्या अडचणी ज्या पण असतील तर त्या म्हणजे आम्हाला या बैठकीमध्ये ज्या आहेत तर त्या सांगाव्यात.
असोसिएशन मतलब का, कापड असोसिएशनवाले आले, इंडस्ट्रीवाले इथं आले, अं, सोन्याचांदी दुकानवाले, भांडी बाजारवाले, सगळे लोकांना.
ओके.
सर, विषय म्हणजे एक इथं पार्किंगचा मोठा विषय आहे की दुकानापुढे गाडी लागली तर त्या गाडीला एक तर पार्किंगला जागा नाही. रेल्वेची पार्किंग आहे तर लोक खूप वेळा लोक पैसे द्यायला अफोर्ड करतात. म्हणजे तो माणूस पंचवीस रुपये पन्नास रुपये द्यायला टाळतो पाच मिनिटासाठी, दहा मिनिटासाठी यायचं. ती एक मोठी समस्या आहे. दुसरा साहेब एक मोठा विषय म्हणजे आपल्या लोकांचा खूप घन विषय आहे. आता खंडाला ऑफिशियल हॉल्ट नाही आहे, टेक्निकल हॉल्ट आहे. पहिला मला वाटतं लॉ-, लॉकडाऊनच्या आधी आपल्या लोणावळा शहरामध्ये सगळ्या गाड्या ऑफिशियल थांबत होत्या. म्हणजे आम्ही त्यासाठी खूप वेळा निवेदन दिले, हे दिलं, पण आता आपल्या लोणावळा आणि माननीय पंतप्रधान साहेबांचं पण एक हे आहे की डेस्टिनेशन वेडिंग लोणावळा हब, हब म्हणजे मोठं हब आहे देश. आपल्या लोणावळ्यामध्ये खूप मोठं दिसतं की त्यांना डेस्टिनेशन त्या सगळ्यांना बिझनेस मिळतो, म्हणजे त्याचा बिझनेस आम्हालाही मिळतो. काही ना काही काही ना काही ते आउटसोर्स आमच्याकडनं जात असतं, यांच्याकडून जात असतं सगळ्यांकडून. तो खूप मोठा फरक पडला साहेब. ते आपल्या एक नगरपालिकेच्या दृष्टिकोनातून काय करता आलं वरच्या लेवलला, किंवा आम्ही तर रावसाहेब दानवे गेले राज्यमंत्री तेव्हा त्यांना भेटून निवेदन दिलं, वरती आता वैष्णव साहेबांना आम्ही मुंबईला जाऊन भेटून निवेदन दिलं. पण थोडं ठोस पाऊल आपल्याकडून पण काहीतरी झाली तर आम्हाला वाटतं त्यातून काहीतरी समस्या आणि निघू शकते. बाकी तर व्यापाऱ्यांचा जवळजवळ काहीच विषय नाही आहे.
जो विषय आहे तर तो ऍड्रेस करतायत, त्याच्यासाठी एक आंदोलन पण आपल्याकडे शहरामध्ये झालेलं होतं, रेल्वे रेल रोको आंदोलन सुद्धा झालेलं होतं. तर त्याच्या संदर्भात दोन विषय तुम्ही उपस्थित केले. त्यातला एक विषय जो आहे तो तो नगर परिषदेच्या अखत्यारीतला आहे, एक विषय रेल्वे ऑथॉरिटीशी रिलेटेड आहे. तर जो विषय रेल्वे ऑथॉरिटीशी रिलेटेड आहे त्याच्यामध्ये आमचं सबमिशन असं राहील की व्यापारी असोसिएशननं आम्हाला एक तसं निवेदन द्यावं काउन्सिलला, ते रेल्वे ऑथॉरिटीशी अगदी म्हणजे रेल्वे बोर्डापर्यंत त्या निवेदनाचा पाठपुरावा जो आहे तो काउन्सिल स्तरावरून आम्ही करू आणि वेगवेगळ्या पातळीवरती करू. त्याच्यामध्ये अनेक निवृत्त ज्येष्ठ अधिकारी सुद्धा आपल्या शहरामध्ये आहेत जे आपल्या परिचयाचे आहेत आणि जे आपल्याला याच्यामध्ये काही ना काही मदत करू शकतील किंवा रेल्वे बोर्डाला या बाबतीत काय मार्ग काढून आपलं जी पूर्वीची जी सुविधा होती, जसे की लांब पल्ल्याच्या ज्या हे आहेत गाड्या, तर त्या थांबल्या तर त्याचा आपल्याला व्यवसाय आणि तुम्ही निवेदन देताना त्याच्यामध्ये हा मुद्दा प्रकर्षाने त्यामध्ये यायला हवा की या गाड्यांचं हॉल्ट लोणावळ्यासारख्या शहरामध्ये असल्यामुळे त्याचा तुमच्या बिझनेसला कशा पद्धतीनं फायदा होतो, हे ही प्रकर्षानं बाब तुमच्या निवेदनामध्ये असली पाहिजे, जेणेकरून आपल्याला तो विषय जो आहे तो पुश करता येईल. संबंधित आपण रेल्वे बोर्डाकडे असेल किंवा मिनिस्ट्रीकडे असेल, तर तो मुद्दा जो आहे तर तो तशा पद्धतीने तुम्ही एक निवेदन द्या, आम्ही पाठपुरावा करू. अगदी आपण जिल्हाधिकारी माननीय जिल्हाधिकारी साहेबांच्या पासून ते सर्व वरिष्ठ कार्यालयापर्यंत आपलं निवेदन जाईल आणि पाठपुरावा आपला सतत सुरू राहील, याचा मात्र मी तुम्हाला अश्युरन्स देतो. आता दुसरा जो मुद्दा आपण उपस्थित केला तो पण तितकाच महत्वाचा आहे, तो आहे पार्किंगशी संबंधित. तर पार्किंगच्या संदर्भात नगर परिषद स्तरावरती जी काही कार्यवाही आम्ही करतोय तर त्याचं एक मी तुम्हाला हे सांगतो. आता हा जो मुद्दा आहे हा थोडासा लॉंग टर्म प्लॅनिंग ज्याला म्हणेल तर त्यामध्ये जातोय आपला. आता सध्या जर आपण पाहिलं तर कुमारच्या समोरचं जे पार्किंग आहे ते एक पार्किंग आपलं अवेलेबल आपल्याकडे सध्या आहे, ज्या ज्यामध्ये आता फ्रायडे सॅटर्डे संडे खूप मोठ्या प्रमाणावर पार्किंग बोथ वेज दोन्ही बाजूला जे आहे ते केलं जातं. बऱ्याचशा लोकांनी तो मुद्दा पुश करण्याचा प्रयत्न केला, परंतु आजपर्यंत त्या बाबतीत मी निगेटिव्ह आहे. त्याचं रिझन मी तुम्हाला परत एकदा सांगतो की मुंबईवरून किंवा बाहेरच्या शहरामधून आपल्या शहरामध्ये ज्यावेळेस टुरिस्ट येतो किंवा कोणी व्यक्ती येतो त्यावेळेस आपल्या शहरामध्ये दुसरं कोणतंही पार्किंग नाही हार्ट ऑफ the सिटीमध्ये, आणि ते सुद्धा जर आपण पे अँड पार्क जर करून ठेवलं तर त्यांना आल्या आल्या आणि गाड्यातून पाय बाहेर ठेवल्या ठेवल्या त्याला पैसे मोजावे लागतात, अशी स्थिती उद्भवते. आणि ऍक्च्युली आमचा असा व्ह्यू आहे त्याच्या संदर्भात की काहीतरी सुविधा आपण त्याला फ्री ऑफ कॉस्टमध्ये दिल्या पाहिजे या शहरामध्ये, की ज्याच्यासाठी त्याला पैसे मोजायला लागू नयेत. हा, त्यांना तो हॉटेल बुक करत असेल, तो काही सुविधा वापरत असेल, रेस्टॉरंट हे करत असेल तर तिथे तो त्याचे त्याचे पैसे मोजेल. परंतु पार्किंग सारखी सुविधा जी बेसिक सुविधा बऱ्याच शहरांमध्ये फ्री ऑफ कॉस्टमध्ये वेळ दिली जाते, तर ती सुविधा जी आहे ती आपण फ्री ऑफ कॉस्टमध्ये द्यावी. याच्यासाठी आजपर्यंत मी पे अँड पार्कसाठी तिथं काहीही केलं नाही. म्हणजे प्रशासनाचा आमचा हे आहे की ते फ्री ऑफ कॉस्टमध्येच ठेवावं किमान, आणि म्हणून आम्ही तिथेही बरेच माल प्रॅक्टिसेस झाले म्हणून आम्ही बोर्ड लावून टाकले की ही फ्री ऑफ फ्री पार्किंग आहे, कोणी पैसे द्यायचे नाहीत, आणि जर काय असेल तर तुम्ही ते आमच्याशी कम्युनिकेट करा. याच्यामध्ये म्हणजे किमान आपल्याला एक दिलासा तरी त्याला जो आहे पार्किंगचा द्यावा लागेल. सेकंड थिंग असे आहे की कुमारपासून ते आपला छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक हा जो पोर्शन आहे आपला जो हार्ट ऑफ the city आणि मार्केटची मेन प्लेस आहे, तर या दरम्यान आता आपला गार्डन सॉरी आपल्या भाजी मार्केटचा जो प्रोजेक्ट आहे तो तो प्रस्तावित आहे. त्याचा ऑलमोस्ट जवळपास डिझाईन जे आहे तर ते कलेक्टर साहेबांना दाखवून फायनल स्टेजला आलेला आहे. आमदार महोदयांनी सुद्धा त्या दिवशी बैठक घेतली कलेक्टर साहेबांच्याकडे. त्या दिवशी सर्वांना ते प्रेझेंटेशन दाखवलं, दोघांनी पाहिलं, कलेक्टर साहेबांनी आणि आमदार साहेबांनी, आणि ते अप्रूव्ह पण जवळपास झालेलं आहे. तर त्यामुळे फायनली थोडंफार हे करून अंतिम होऊन जाईल. मग त्याच्यानंतर कलेक्टर साहेबांच्या किंवा आमदार साहेबांच्या सूचनेप्रमाणे कुठून निधी उभा करायचा आणि काय त्याच्यातून ते काम सुरू होऊन जाईल. तर मार्केटची जी बिल्डिंग आहे त्या मार्केटच्या बिल्डिंग मधले दोन फ्लोअर जे आहेत एक्सक्लुझिव्ह, म्हणजे पहिला जर असेल खाली मार्केट असेल, व्हेजिटेबल मार्केट आणि तुमचं नॉन व्हेजिटेबल मार्केट, अशा दोन सेपरेट बिल्डिंग्स असतील खाली ग्राउंड फ्लोअरला. त्याच्यानंतर फर्स्ट फ्लोअरला जे आहे तर फर्स्ट फ्लोअरला आपल्या ऑफिस स्पेसेस असतील ज्या काउन्सिलच्या असतील, ज्या ऑक्शन करून लोकांना रेंटनं घेण्यासाठी उपलब्ध असतील, अशा पद्धतीची त्याची रचना आहे. आणि त्याच्यानंतरचे दोन फ्लोअर जे असतील एक्सक्लुझिव्हली, जसे आपण मॉलमध्ये पाहतो, तर तेवढं पूर्ण फ्लोअरचं पार्किंग आपण जे आहे ते फोर व्हीलरसाठी देतोय.
त्याच्यामध्ये. आणि दोन्ही बाजून आपण रॅम्प ठेवतोय, म्हणजे रेल्वे गेटच्या बाजूनं तुमचा इनचा रॅम्प राहील आणि या बाजूने तुमचा आउटचा राहील. अशा पद्धतीची रचना जी आहे ती आपण एक्सक्लुझिव्हली त्याच्यामध्ये ठेवलेली आहे. त्यामुळे दोन फ्लोअरमध्ये जवळपास एकशे चाळीस ते एकशे पन्नास फोर व्हीलर एवढं पार्किंग आपण तिथे अवेलेबल करून लोकांना देतोय. त्याचा एक मूळ आपल्याला फायदा बिझनेस पॉईंट ऑफ व्ह्यू तुम्ही जसं म्हटला की आपलं मार्केट असेल, त्यामुळं मार्केटमध्ये समोर जर तुम्हाला थांबायचं असेल सपोज, तर ते गाडी व्हेकल पार्क कुठं करणार तुम्ही, त्याच्यासाठीची स्पेस द्यावी लागेल. सेकंड थिंग, ज्यावेळेस महाराजांचं स्मारक होईल तर तो एक पाहण्यासाठीचा एक मोठा आणि चांगला आपला एक टुरिस्ट स्पॉट म्हणून आपण डेव्हलप करतोय. तो पाहायला आलेला जो टुरिस्ट आहे तो तो फोर व्हीलर पार्क कुठं करेल, कारण एवढ्या पूर्ण एरियामध्ये दुसरी कुठलीही स्पेस नाही जिथं तो गाडी पार्क करून तिथं स्मारक बघायला जाऊ शकेल. तर त्यांच्यासाठी सुद्धा आपल्याला ती व्यवस्था जी आहे ते करणं आहे. तिसरा मुद्दा असा पण आहे की वन ट्वेंटी बेडेडचं आपलं हॉस्पिटल होत आहे, त्यामुळे तिथं सुद्धा पार्किंगला लिमिटेशन आहे. त्यामुळे ज्यावेळेस हॉस्पिटल पर्पजसाठी सुद्धा व्हेकल्स येतील तर त्या सुद्धा रोडवरती इतक्या व्हेकल्स पार्क होऊ शकत नाही, तर त्यांच्यासाठी सुद्धा ही सुविधा जी आहे तर ती आपल्याला वापरता येईल. अशा बऱ्याचशा डायमेन्शन्स मधून हे जे आपलं पार्किंगचं जे आहे तर ते पार्किंग आपल्याला उपयोगी होणार आहे. त्याच्या व्यतिरिक्त सुद्धा काही खाजगी जागा आम्ही आयडेंटिफाय करतोय त्याच बेल्टमध्ये, त्यामध्ये सुद्धा आम्हाला जागा जर अवेलेबल झाली तर आम्ही त्या ठिकाणी सुद्धा पार्किंग जे आहे तर ते पार्किंग डेव्हलप करणार आहे. फक्त ते मल्टी स्टोअरच्या स्वरूपाचं पार्किंग राहील. जागा जशी असेल तशा पद्धतीनं त्याचं युटिलायझेशन करून मॅक्सिमम पार्किंगसाठी जागा तिथं अवेलेबल करून देणं ही आपली प्राथमिकता आहे. त्यामुळं कुमारपासून ते आपल्या स्मारकापर्यंत तीन तीन ठिकाणी पार्किंग किमान आपलं, म्हणजे कुमारच्या समोर एक आपलं मार्केट, मार्केटच्या वरती आणि एक त्या दोन्हीच्या मधल्या गॅपमध्ये, अशा तीन प्रकार तीन पार्ट्समध्ये जर आम्ही पार्किंग करू शकलो तिथे तर मला असं वाटतं बऱ्यापैकी आपली पार्किंगची जे काय आत्ता गरज आहे तर ती गरज फुलफिल होऊ शकेल. म्हणजे कुमारपासून ते इथपर्यंतच्या पॅचमध्ये तुम्ही कुठेही पार्क केली गाडी तरी सुद्धा वॉकिंग डिस्टन्स आहे, तो माणूस एवढ्या पूर्ण पॅचमध्ये तो पायी चालून तो खरेदी करू शकतो आणि शिवाय तो जे काय फोर व्हीलर लावणार आहे त्याचा ट्रॅफिकला कुठला अडथळा होणार नाही. तर या पद्धतीचं प्लॅनिंग आपण तिथं केलेलं आहे. कारण भविष्यामध्ये one one two nine point हा रस्ता सुद्धा पंधरा मीटर जो आहे तर तो होणार आहे. त्यामुळं काही गोष्टी आपल्याला पुढे आवश्यक आहेत, त्याचं लॉंग टर्म मधलं प्लॅनिंग ऑलरेडी सुरू आहे. त्याच्यामध्ये फक्त ॲक्विशन ही प्रक्रियेला थोडासा वेळ लागतो, कॉम्पेन्सेशनचा विषय असतो, त्याच्यामध्ये कोणाची जागा किती जाते त्याचे मोजणीचे विषय असतात, त्यामुळं हा थोडासा धोरणात्मक भाग आहे, परंतु आपलं काम त्याच्यावरती सुरू आहे. त्यामुळे लवकरच आम्ही पार्किंगचा विषय जो आहे तो सुद्धा ऍड्रेस करतोय आणि आरओबी मुळे सुद्धा बऱ्यापैकी आपलं जे कंजंक्शन सिटीमध्ये फेस करतोय आपण, कारण काम झाल्यानंतर सुद्धा व्हेकल पास व्हायला सिटीमधून बाहेर पडायला जो काही वेळ लागतोय त्याच्यामुळे सुद्धा ट्रॅफिकची समस्या आपण आज फेस करतोय.
तर तो सुद्धा आरोपी झाल्यानंतर तो सुद्धा विषय जो आहे तो आपला मार्गी लागेल. म्हणजे ज्याचं काम झालंय तो कमीत कमी वेळामध्ये आरोपीचा वापर करून शहराच्या बाहेर जो आहे तर तो जाऊ शकतो. तर अशा पद्धतीनं त्यामध्ये आपण जे आहे तर ते आपली एक लाईन ऑफ ऍक्शन जे आहे तर कामाची आपली राहणार आहे. फक्त एक ह्या सर्व गोष्टी होण्यासाठी किंवा दिसण्यासाठी किमान सहा आठ महिने किंवा एक वर्षभराचा कालावधी तरी किमान आपल्याला द्यायला पाहिजे त्याच्यामध्ये.
नमस्कार सर्व उपस्थित माननीय मुख्याधिकारी, उपमुख्याधिकारी, सर्व खाते प्रमुख व व्यापारी. आज या ठिकाणी लोणावळा नगर परिषदेने जी बैठक आयोजित केली आहे, आपल्या काही समस्या असतील त्या संदर्भात साहेबांनी आता त्यांचे काय लाईन ऑफ ऍक्शन आहे ती सांगितलेली आहे. पण लोणावळा साहेब अठ्ठ्याहत्तर साली डीपी झालेला आहे, दोन हजार पाच साली तो फायनल झाला आहे. पण शहर खूप वाढलंय. आपली साडे अडतीस किलोमीटर स्क्वेअर किलोमीटर आपली पूर्ण क्षेत्रफळ आहे साहेब. त्या मानाने लोणावळ्यात अनधिकृत बांधकाम वाढायचं कारणच हेच आहे की इथं जो एफ एस आहे तो अतिशय तोकडा आहे. तर ह्या बाबतीत प्रशासनाकडनं काय प्रस्ताव गेलाय का किंवा काय झालंय या बाबतीत जर आम्हाला कळलं, तर आम्हाला सांगितलं जात आहे की बाबा हे गिरिस्थान आहे त्यामुळे एफ एस आय वाढवता येत नाही, हाईट रिस्ट्रिक्शन्स आहेत. तर या संदर्भात प्रशासनाकडनं नागरिकांना काय दिलासा मिळू शकतो किंवा प्रशासनाने या बाबतीत काय प्रस्ताव राज्य शासनाकडे केलाय का, त्या बाबतीत आम्हाला थोडं जर माहिती मिळाली तर बरं होईल.
एफ एस आय आपल्या सर्वांच्या जिव्हाळ्याचा विषय अत्यंत, आणि बाळासाहेबांना सगळे विषय माहिती आहेत, परंतु आपल्या आज बैठकीच्या निमित्तानं त्यांनी जो एफ एस आयचा मुद्दा उपस्थित केला तर त्याच्या जे काही वस्तुस्थिती आहे आणि फॅक्ट्स आहेत तर ह्या आपणा सर्वांना सुद्धा माहिती असणं आवश्यक आहे. त्यामुळे मी आपलं आपल्याला सांगतो त्याच्यामध्ये काय आहे. लोणावळा, महाबळेश्वर, माथेरान, चिखलदरा असे काही सिलेक्टेड शहर महाराष्ट्रामधले जी विशिष्ट अशा वैशिष्ट्यांमुळं इतर महाराष्ट्रातल्या संपूर्ण शहरांपासून वेगळी आहेत. टोपोग्राफीमध्ये असेल किंवा गिरिस्थान असेल, तर त्याच्यामुळे डी सी रूल्स, ज्या रूल्सच्या आधारे एखाद्या बिल्डिंगला परमिशन दिली जाते किंवा एखाद्या बांधकामाला परवानगी दिली जाते, डेव्हलपमेंट कंट्रोल रूल्स ज्याला म्हणतो आपण, तर हे जेव्हा महाराष्ट्र शासनाकडून बनवले गेले त्यावेळेस या शहरांसाठीचे डी सी रूल्स हे वेगळे बनवले गेले आणि रेस्ट ऑफ महाराष्ट्रामधले सर्व शहर यांना एकसारखे डी सी रूल्स जे आहेत ना ते पारित करण्यात आलेले आहेत आणि आजही ही वस्तुस्थिती तशीच आहे. त्यामुळे लोणावळा नगर परिषदेसाठीचे डी सी रूल्स हे फक्त लोणावळा नगर परिषदेसाठीचेच आहेत.
महाबळेश्वरचे जे डीसी रूल्स आहेत हे फक्त महाबळेश्वर ह्या शहरासाठीच लागू होतात आणि ते रूल्स जे आहेत तर ते रूल्स आणि युडीसीपीआर ज्याला म्हणतो आपण, जो रेस्ट ऑफ महाराष्ट्रासाठी ऍप्लिकेबल आहे आणि तो वापरला जातो, ते रूल्स आणि आपले रूल्स हे जे आहेत ते वेगळे आहेत. ही पहिली फॅक्ट आहे. दुसरा मुद्दा त्याच्यामध्ये असा आहे की युडीसीपीआर मध्ये रेस्ट ऑफ महाराष्ट्रामध्ये एफ एस आयचे जे रूल्स आहेत किंवा जे रिस्ट्रिक्शन्स नाहीत ते रिस्ट्रिक्शन्स लोणावळ्याच्या डीसी रूल्समध्ये आहेत आणि एफ एस आयचे सुद्धा रिस्ट्रिक्शन्स आपल्या डीसी रूल्समध्ये शासनानं ठेवलेले आहेत. त्याचं रिझन मी आपल्याला सांगतो की लोणावळा शहराचं जे लोकेशन आहे तर ते इको सेन्सिटिव्ह ज्याला म्हणतो आपण, महाबळेश्वर सुद्धा इको सेन्सिटिव्ह याच कॅटेगरीमध्ये येतो आपण. आपण हे दोन्ही शहरं पाचगणी, महाबळेश्वर आणि लोणावळा ही सह्याद्रीच्या रांगेमध्ये वसलेली ही तिन्ही ठिकाणं जी आहेत ही इको सेन्सिटिव्ह झोनमध्ये येतात. म्हणजे माधव गाडगीळ सरांचा जर अहवाल रिपोर्ट जर आपण कोणी पाहिला असेल सह्याद्रीवरचा तर त्याच्यामध्ये याबाबतचा सर्व डिटेल्स आपल्याला त्या रिपोर्टमध्ये मिळतात आणि त्यामध्ये इको सेन्सिटिव्ह झोन किंवा इको सेन्सिटिव्ह भाग काय आहे काय नाही त्याच्या सर्व त्यांनी त्यामध्ये मेन्शन केलेलं आहे. तर ज्या ठिकाणी सुद्धा इको सेन्सिटिव्ह म्हणजे पर्यावरणाला संवेदनशील ज्याला म्हणतो आपण अशी शहरं आहेत किंवा असा भाग आहे तर तिथं डेव्हलपमेंटल ऍक्टिव्हिटी ही किती व्हावी किंवा किती असावी, तर याच्याबाबत शासन स्तरावरती जे एक्सपर्ट्स आहेत किंवा आपले जे प्रधान सचिव असतील किंवा अपर मुख्य सचिव दर्जाचे जे अधिकारी की जे पॉलिसी मेकिंग मध्ये असतात ज्यावेळेस हे रूल्स बनतात त्यावेळेस, तर त्यांनी काही विचार करून हे डीसी रूल्स त्या त्या शहरासाठी जे आहेत तर ते निश्चित केलेले आहेत आणि तेच रूल्स आपण आजही वापरतो. आणि त्या कारणामुळे लोणावळ्यासारख्या शहरामध्ये कन्स्ट्रक्शन ऍक्टिव्हिटी जी आहे तर ती मर्यादित स्वरूपाची आहे. म्हणजे हेच तुम्ही पुण्यामध्ये गेला आणि तेवढाच प्लॉट साईजचा असेल तर जवळपास तुम्ही two point five two point six पर्यंत तुम्हाला मिळून जाईल आणि तेच तुम्ही फक्त लोणावळ्यात आले की पॉईंट पाच मध्येच आपला दम निघून जातो. हीच परिस्थिती आहे, बरोबर. <laughs> तर त्याचं कारण हे आहे की शासनाची एक भूमिका, शासनाचं एक धोरण आणि त्याच्यातून निर्माण झालेले डीसी रूल्स हे आपल्यावरती बंधनकारक असल्यामुळं आपला एफ एस आयचा मुद्दा त्या त्या पद्धतीनं चालतो. आता त्यांनी दुसरा मुद्दा जो आपल्या बाळासाहेबांनी उपस्थित केला की त्याबाबत प्रशासनाच्या कडून रिपोर्ट गेलेला आहे का किंवा पाठपुरावा आहे का एफ एस आय बाबत वगैरे, तर हा विषय ऑगस्ट महिन्यामध्ये गेल्या वर्षी माननीय पालकमंत्री महोदयांच्या ह्याच्यामध्ये माननीय पालकमंत्री महोदयांच्या बैठकीमध्ये हा विषय चर्चेला गेलेला होता. तर त्यावेळेस सुद्धा तिथे प्रधान सचिव होते आपले नगरविकास विभागाचे असीम गुप्ता सर, तर त्यांनी त्या बैठकीमध्ये अशी माहिती दिली की हे जे डीसी रूल्स आहेत तर हे डीसी रूल्स रिव्हाइज करण्यासाठी शासनाने एक कमिटी जी आहे तर कमिटी स्थापन केलेली आहे. रमाकांत झा सर नावाचे एक आपले सिनियर मोस्ट I S अधिकारी हे त्या कमिटीचे चेअरमन आहेत आणि त्याच्यामध्ये माथेरान असेल, लोणावळा असेल, महाबळेश्वर असेल अशी शहरं, तर या शहरांसाठीचे कसे ते रूल्स किंवा काय हवेत आणि काय त्याच्यामध्ये चेंजेस करायचे हे सगळं त्याच्यामध्ये जे आहे तर त्याचा विचार करून त्या कमिटीचा रिपोर्ट हा महाराष्ट्र शासनाला लवकरच सादर होणार आहे. आणि त्याच्यानंतर मग आपले रिव्हिजन जे आहे सर्व शहरांचे असे स्पेशल कॅटेगरीमधल्या तर ते जे आहे तर ते होणार आहे. फक्त तोपर्यंत आपल्याला थांबावं लागणार आहे आणि एका शहरासाठी अशा पद्धतीचा स्वतंत्र निर्णय शासनाला घेता येणार नाही असं त्यांचं म्हणणं होतं.